एखाद्या माणसाकडून चूक झाली तर ती चूक कबूल करायची असते आणि लोकसभेच्या उमेदवाराच्या निवडीमध्ये माझ्याकडून चूक झाली ही मी जाहीरपणाने या ठिकाणी कबूल करतो. मला अमरावतीकरांची माफी मागायची आहे की एक चूक माझ्याकडनं झाली. 5 वर्षाच्या पूर्वीची जी निवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या उमेदवाराला मतदान करा म्हणून मी काही जाहीर सभा घेतल्या.
एखाद्या घटनेनं निवडणुकीचं चित्र बदलल्याच्या देशभरातल्या अनेक घटना ऐकल्या असतील, पण शरद पवारांच्या एका वाक्यानेच वातावरण टाईट झालं होतं आणि तिथल्या विरोधात असलेल्या उमेदवाराचा वाईट काळ सुरू झालाच म्हणून समजायचा. लोकसभा निवडणुकीत उमेदवारी निवडताना माझी चूक झाली, शरद पवारांचं ते वाक्य, भर पावसातली ती सभा आणि साताऱ्याचा पलटलेला निकाल अवघा महाराष्ट्र हे चित्र कधीच विसरू शकत नाही. एकीकडे साताऱ्यातील सभेनं राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये शरद पवारांनी उत्साह भरला होता, दुसरीकडे शरद पवार या 79 वर्षाच्या नेत्यातली ऊर्जा पाहून अनेकांनी आश्चर्यही व्यक्त केलं होतं. कालही शरद पवारांनी अमरावती जनतेची माफी मागितली, मात्र घाम नवनीत राणांना फुटलाय. शरद पवारांनी त्याच वाक्याचा उल्लेख केलाय. पवारांनी जाहीर सभेत अमरावतीकरांसमोर माफीनामा ठेवला.
मला अमरावतीकरांची माफी मागायची आहे की एक चूक माझ्याकडनं झाली. 5 वर्षाच्या पूर्वीची जी निवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या उमेदवाराला मतदान करा म्हणून मी काही जाहीर सभा घेतल्या.
पवारांचा हा माफीनामा नसून अमरावती लोकसभेसाठीचं माफी अस्त्र असल्याचं बोललं जातंय. 2019च्या लोकसभा निवडणुकीत navneet rana अमरावतीमधून अपक्ष उभ्या होत्या. त्यावेळी उमेदवार न देता राणांना पाठिंबा देण्याचा निर्णय पवारांनी घेतला होता. राष्ट्रवादीच्या पाठिंब्याने शिवसेनेचे दिग्गज नेते आनंदराव अडसूळांचा पराभव करून राणा खासदार म्हणून निवडून आल्या. मात्र निवडणुकीनंतर चित्र बदललं. राणांनी भाजपची बाजू घ्यायला सुरू केली. अमरावतीमध्ये सध्या navneet rana भाजपच्या कमळावर लढतायत. मागच्या वेळी पराभूत झालेले शिवसेनेचे दिग्गज नेते आनंदराव अडसूळांचा त्यांना पाठिंबा मिळालाय. त्यामुळे आपणच विजयी होणार असल्याचा राणांना विश्वास असल्याचं बोललं जात आहे. पण अडसूळ राणांचं काम करतील का यात शंकाच आहे. कारण अडसूळ मागच्या वेळी शिवसेनेच्या तिकिटावर लढलेले, यंदा मात्र त्यांचा पत्ता कट झालाय. त्यामुळे अडसूळ नाराज आहेत ही खतखत त्यांनी जाहीरपणे बोलूनही दाखवलेली.
त्यातच राष्ट्रवादीतही फूट पडलेली आहे आणि अशा अवस्थेत राष्ट्रवादीचं राणांना किती बळ मिळणार यावर देखील प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळे राणांना पाहावी तेवढी गणितं सोपी नक्कीच नाहीये. कालच्या सभेत पवारांनी अमरावतीकरांसमोर माफीनामा ठेवला. साताऱ्यातील माफीनाम्यानंतर पोटनिवडणुकीची गणितं फिरली होती. भाजप उमेदवाराचा सुपडा साफ झाला होता. आता अमरावतीतील माफी अस्त्राने गणितं फिरतील का? यावेळी पवारांच्या विचारांचा अर्थातच महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा विजय होईल का? याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Sarkarnamaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.